आता rasmalai rasmalai ऐकायला जेवढं सोपं वाटतं तेवढंच बनवायला अवघड असतो हा पदार्थ. पण अवघड म्हणजे काय, एकदा निर्णय घेतला ना की काहीच आपल्याला जमत नाही असं काहीही नसतं. रसमलाईचं नाव घेताच अगदी छोट्यांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडणारा पदार्थ आहे हा. नाव ऐकताच सगळ्यांना अगदी तोंडाला पाणी सुटतं. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण हे पाव किलो पनीर घेतलेलं आहे. पनीर तुम्ही फक्त फ्रेश घ्या, घरी बनवलेलं घ्या किंवा मार्केटमधून, कोणतंही चालेल, फक्त पनीर फ्रेश पाहिजे. आता आपण हे पाव किलोच्या प्रमाणात आपण हे पनीर घेतलं आणि पनीर काय केलं, छो थोडं थोडं असं क्रश करून घेतलं हाताने. आता तुम्ही हे आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्याला लावायचं हे. आता हे सगळं आपण कुस्करलेलं पनीर जे आहे हे मिक्सरच्या भांड्यात टाकतो आणि आपल्याला काय करायचं, याला पल्स मोडमध्ये आपल्याला त्याला फिरवून घ्यायचं, एक ते दीड मिनटापर्यंत फिरवायचं. जे पनीर आपण आहे त्याला आपल्याला एक चिकनाई आणायची फिरवून फिरवून, पण सारखं फिरवत नाही राहायचं त्याला, चालू बंद चालू बंद करत करत. हे बघा मी तुम्हाला दाखवते, बंद चालू बंद चालू या पद्धतीने आपल्याला त्याला एक मिनिटभर पर तरी फिरवून घ्यायचं आहे आणि त्याला एक चिकनाई आली पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने आता आपलं पनीर झालेलं एक ते दीड मिनटं फिरवून. आता मी काय केले ना, दोन चम्मच आपल्याला याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर टाकायचं. हे बघा दोन चम्मच आपल्याला कॉर्नफ्लोअर टाकलेलं आहे आपण आता. आणि त्याच चमच्याने आपल्याला काय करायचं ना, एक चमचा आपल्याला त्याच्यामध्ये मैदा टाकायचा आहे. हे बघा जास्त नाही टाकायचा मैदा, मैदा एकच चमचा टाकायचा आपल्याला. आणि त्याला काय करायचं, आपण जसं पीठ चपातीचं पीठ भिजवतो ना त्या पद्धतीने नाही पीठ भिजवायचं. हे बघा मी जसं पीठ भिजवते ना तुम्हाला दाखवते ना, तर त्या पद्धतीने आपल्याला ते भिजवून घ्यायचं. हे बघा फक्त आपल्याला हात फिरवायचं त्याच्यामध्ये, ते व्यवस्थित गोळा होऊन जातो त्याचा. हे बघा त्याला मस्त अशी चिकनाई आलेली आहे आपल्याला, खूप छान असा अलगद गोळा झालेला आहे त्याचा. अशा पद्धतीनेच आपल्याला त्याचा एक गोळा करवत करून घ्यायचा आहे. हे बघा आणि आपण आता angoori rasmalai बनवतोय तर त्यासाठी आपल्याला छोटे छोटे त्याचे काय करायचे, गोळे बनवून घ्यायचे. आता आपल्याला हे बघा आपण काय करतो, एक कढई ठेवली आपण गॅसवरती, त्यावर आपण काय केलं, दोन कप आपण साखर टाकली आणि आता त्याच्यामध्ये चार कप आपल्याला पाणी टाकायचं आहे. हे बघा चार कप आपण पाणी टाकतोय त्या कढईमध्ये आणि त्याला एक उकळी आणायची चांगली. हे बघा चार कप आपले झालेली आहे पाण्याची. आणि हे बघा अशा पद्धतीने आपण त्याला angoori rasmalai बनवतोय आपण, तर अंगुरासारखेच मी बनवले त्याची. ते बघा किती छान त्याला चीर नाही काय नाही, किती सुंदर दिसत आहेत बघा, खूप सुंदर. आणि आपले सगळे बनवून झालेली आहे.
हे बघा, आणि पा इकडं पाण्यालाही उकळी आली आपल्या. हे बघा, असे ते खेळते राहायला पाहिजे आपले. पाण्यात जेव्हा टाकतो ना आपण त्या, तर आपल्याला त्याला खेळतं ठेवायचं त्याला. ते बघा किती सुंदर. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यात पूर्ण टाकून द्यायचं आहे. हे बघ, आपले पूर्ण टाकून झालेली आहे आता लगभग आपली. आणि आता ते काय करणार ना, फुगणार, असे फुलणार ते. आणि आपल्याला त्याला खेळतच ठेवायचं, असे त्याला शांत मोडमध्ये आपल्याला त्याला नाही हे करायचं आहे, तर आपल्याला त्याला खेळतं ठेवायचं. त्यामुळे आपल्याला काय करायचं ना, थोडं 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 गरम पाणी आपल्याला त्याच्यात टाकत राहायचं चमचेने साय चमच्याच्या साहाय्याने किंवा एखाद्या वाटीच्या साहाय्याने. हे बघा, थोडं थोडं पाणी टाकत राहिलं ना तर ते काय करतात, अशी खेळत राहतात कढईमध्ये. हे बघा, एका जागेवर थांबत नाही ते. आणि आपल्याला तो जो पाक आहे ना आपला, म्हणजे ते आपण ठेवलेलं आहे ना त्याच्यामध्ये, त्याला आपल्याला घट्ट पण नाही, ते त्याचं पाणीच ठेवायचं आहे आपल्याला जास्त तर. नाहीतर काय होणार ना, आपले जे हे रस मतलब हे आहे मलाईवाले रसगुल्ले, ते आपले फुगणार नाही चांगले. हे बघा, अशा पद्धतीने किती सुंदर फुललेत बघा, तुम्ही बघू शकताय. आणि किती एक उचलून खावासा वाटतोय असं वाटतंय. किती सुंदर दिसतायत, अप्रतिम. आता इकडे आपण मलाई बनवायला ठेवतोय एके पातेल्यामध्ये. तर आपल्याला फुल फॅट दूध घ्यायचं आहे इथे. तर मी इथे एक लिटर दूध वापरलेलं आहे फुल फॅट. माझं हे दीड लिटर दूध होतं पातेल्यामध्ये, तर मी एक लिटर दूध वापरलेलं आहे. आणि हे पूर्ण दूध फुल फॅट आहे. आणि हे बघा, एक चम्मच आपल्याला काय करायचं आहे ह्याच्यामध्ये, एक लिटरमध्ये एक चम्मच साखर टाकायची पूर्ण एक कप, अशा पद्धतीने. आता हे बघा, माझं पाणी इकडे टाकणं चालूच आहे, त्याला मी शांत बसू देणार नाही, त्याचा डान्स चालूच राहायला हवा, खेळती राहायला हवी ती चांगली. ते बघा, हे बघा कशी खेळत आहेत मस्त, पाणी टाकताच. आणि आपल्याला हे पंधरा मिनिट आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे, फुल फ्लेम. गॅस स्लो करायचा नाही आहे आपल्याला. हे बघा, इकडं आपलं मलाई पण चालू आहे बनवणं.
या पद्धतीने आपल्याला त्यालाही हलवत राहायचं आहे, जास्त नाही हलवायचं, फक्त दोन तीन दोन तीन वेळेस मध्ये मध्ये त्याला हलवत राहायचं या पद्धतीने. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसायली. आता आपल्याला कलर पाहिजे. आता कसं रसमलाई म्हणजे कशी कलरफुल असते, तर आपण इथं फूड कलर नाही वापरत, आपण इथं केसरचाच कलर यूज करणार, मतलब केसरनीच आपल्याला त्याला कलर येणार आहे छान. हे बघा, आणि त्याला हलवत राहायचं आपल्याला फक्त या पद्धतीने. आता हे दूध आहे ना आपल्याला जोपर्यंत अर्ध होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला चालूच ठेवायचा गॅस आपल्याला. आता मी इथं एव्हरेस्टचा मसाला वापरते. हे बघा, मी त्याच्यात सुके ड्रायफ्रूट्स नाही वापरले, याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स असतातच, त्यामुळे मी तेच यूज करणार आता. आणि खूप एक टेस्ट चेंज होते त्याची, खूपच छान टेस्ट लागते. हे बघा, मी दूध मसाला वापरला इथे, एव्हरेस्टचा दूध मसाला. हे बघा, दिसतात ना त्याच्यामध्ये छोटे छोटे ड्रायफ्रूट्स, खूप सुंदर दिसत आहेत ते आणि भन्नाट अशी चव लागते त्याची. ते बघा, आपले पंधरा मिनिट लगभग होत आलेली आहे. आणि आता कसे झाले आपले हे angoori rasmalai ते आपण बघण्यासाठी काय करणार ना, थंड पाण्यात आपल्याला ते रस angoori rasmalai टाकून बघायची आपल्याला. आणि ती जर वरती तरंगली तर मतलब आपले झाले नाही, आणि आपली ती जर तळाला जाऊन बसली, थोडं दोन मिनिट एक पाच सहा सेकंद आपल्याला त्याला वाट बघायचं, थोडं ते पाच सहा सेकंदानंतर ते खाली जाऊन बसणार. तुम्ही लगेच टाकणार आणि वरती तरंगलं तर म्हणणार आहे झालं नाही परत टाकणार, तसं नाही. पाच सहा सेकंद त्याची वाट बघा, ते खाली जाऊन बसेल. खाली जाऊन बसलं म्हणजे तुमचे ही angoori rasmalai ही तयार आहे. आता या पद्धतीने बघा तुम्ही आपली रसमलाई झालेली आहे. त्याला लगभग पंधरा मिनिट लागलेले आहेत आणि आपली ही परफेक्ट अशी तयारी होणार, मतलब तयार होणार आहे रसमलाई. बघू शकता, बिंदास करा, काही टेन्शन घेऊ नका, बिंदास ट्राय करून बघा या पद्धतीने तुम्ही. ते बघा, हॅलो बोलते तुम्हाला, स्माईल, हां हॅलो. वाट बघ बघणं चालू आहे, काय बनवते मम्मी आज नवीन. तर नक्की ट्राय करा. आणि तुम्ही जर आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचं असतं, तर त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हे बघा, आपलं दूधही आपल्या इकडं आता रेडी आहे थोडं. हे बघा, अर्ध होत आलेलं आहे दूध आपलं. हे बघा, हलवतच राहायचं त्याला. थोडं कमी झालं ना दूध तर त्याला सोडायचं नाही, मग त्याला हलवतच राहायचं. आता आपलं दूध झालेलं आहे. आता इकडे आपली रस angoori rasmalai थंड झालेली आहे. तर आपल्याला काय करायचं, हाताने त्याला आपल्याला काढून त्याच्यातलं थोडंसं पाणी अलगद हाताने पिळून घ्यायचं, जास्त त्याला दाबायचं नाही. हे बघा, असं त्याला काय करायचं, थोडं थोडं त्याच्यातलं पिळून घ्यायचं पाणी, मतलब पाणी काढून टाकायचं. हे बघा, या पद्धतीने मी त्याला पूर्ण काढून घेतलं आहे पाण्यामधनं. आणि आपल्याला आता ही थोडी ती आपली रसमलाई तयार होऊन आता थंड करायला ठेवली मी नॉर्मल रूम टेम्परेचरवर आणायला. आता आपल्याला हे जे र हे angoori rasmalai ह्या मलाईमध्ये टाकून द्यायची आहे आता. हे बघा, या पद्धतीने आता मी सगळी त्याच्यामध्ये टाकते आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते, भन्नाट, खायला खूप सुंदर लागते आणि सोपी आहे एकदम, जास्त साहित्य लागत नाही आहे, फक्त थोडी करायला मेहनत लागते. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही आणि मला नक्की सांगा की कशी झाली तुमची. आणि आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.